आज आपल्या परतवाड्याच्या दहीहंडीमध्ये आली ना रे बा सायली पाटील, मराठी फेमस ऍक्टर. आणि मी कसा वरती गेला सांगतो ना तुम्हाला. अबे का म्हणता पोट्टे, जय शिवराय. मनसे चिकून होती ना बा भव्य दिव्य दहीहंडी स्पर्धा ना, आपण गेलो ना व्हिडिओ काढायसाठी. खतरनाक पब्लिक आली ना रे बा, जबरदस्त. आणि हे लोक कोणाची वाट पाहत आहे सांगतो ना तुम्हाला. समोर झाली ना रे बा सायली पाटीलची एंट्री. पब्लिकनं तर पूर्ण घेरूनच घेतलं होतं रे बा ते. आपल्याला पण वरती एंट्री होती ना रे बा, तर गेलो मग पट्ट दिशे. गेले गेले तर पहिले सत्कार केला रे बा त्यांचा. गेले ना मग ते ना त्यांच्या प्रेमाच्या माणसासोबत गप्पा गोष्टी.
अरे व्हॉट, अरे वेर. आणि मग ती त्याला म्हणते, तू जर का साहेबांना गावात आलं ना तर शपथ त्याशी लग्न करीन.
जबरदस्त डायलॉग म्हटलं ना रे बा त्यांना. तुम्ही तर यांचा फेमस मूवी पाहिलाच असेल झुंड, तर त्यांना काढून घेतले ना रे बा पूर्ण ऑडियन्स सोबत त्यांची सेल्फी वगैरे खतरनाक मध्ये काढून घेतले. दहीहंडीसाठी भरपूर टीम आल्या होत्या ना रे बा. एक लाखाचं बक्षीस होतं ना. लगेच सुरू झाला सलामी राहून. पहिल्या टीमने तर फक्त सलामी दिली, दुसऱ्या टीमने तर डायरेक्ट फोडूनच टाकली ना रे दहीहंडी. जबरदस्त. आणि फुटल्या पोट्टे नाचायला लागले. पब्लिक तर एकदम खतरनाकच झाली होती ना रे बा. तर भेटू ना आता नवीन ब्लॉग मध्ये. नाद करती का?
मला म्हणत्यात हो, म्हणत्यात पुण्याची मैना. मला म्हणत्यात हो, म्हणत्यात पुण्याची मैना. मला म्हणत्यात हो.